बोगस डॉक्टर करत होता गर्भलिंग निदान चाचणी, दोघे ताब्यात तर बनावट डॉक्टर पसार. कोल्हापुरातल्या वाशीनाका म्हाडा कॉलनीतील एका घरात गर्भलिंग चाचणी करून देऊ तसेच मुलगा होण्यासाठी विविध उपचार करू असं सांगून गर्भलिंग चाचण्या केल्या जात होत्या. मात्र त्या घरावर शहर आरोग्य पथक आणि पोलिसांनी छापा मारून गर्भलिंग निदानाच्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. अमित डोंगरे व कृष्णात आनंद जासूद या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र यापैकी स्वप्नील पाटील नावाचा बनावट डॉक्टर पसार झालाय. या कारवाईत सोनोग्राफी मशीन आणि काही गोळ्या जप्त करण्यात आल्या. प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान रोखण्यासाठी जिल्हा स्तरावर समिती नेमली. या समितीच्या सहभागानं ही कारवाई झाली आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा, जिल्हा निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल वेदक, सामाजिक कार्यकर्ते गीता अशोक यांच्यासह अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. समीरच्या कार्यकर्त्यांनी एक महिना गरोदर असूनही तिची तपासणी होते का याची खात्री करण्यासाठी गरोदर महिलेला तिथं पाठवलं. त्या घरातील तिघा व्यक्तींनी या महिलेला मुलगा व्हायचा असल्यास कोंबडा खावा तसेच रेड्याला जन्म दिलेल्या म्हशीला दूध द्यावं असं सल्ले दिले. तसेच काही औषधांच्या गोळ्याही दिल्या. मुलगा हवा असल्यास उपचारासाठी एक लाख रुपयांची मागणी केली. मात्र हा सर्व प्रकार संशयास्पद होता. फसवेगिरी होत असल्याचा प्रकार उघडकीस आल्याचं गीता हसूरकर यांनी सांगितलं.
ची आमची जी कमिटी आहे त्याच्या सहकार्यानं ही कारवाई झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की त्यांनी तीन मै तीन दिवस त्यांनी जे औषध देतील तेच औषध नारळ पाण्याबरोबर घ्यायचं आणि म्हैशीचं, ज्या म्हैशीला रेडा झालाय त्याचंच दूध, तूप, लोणी, ताक, पनीर या गोष्टी खायच्या. आणि जर आपण नॉनव्हेज जर ती बाई खाणारी असेल तर तिनं कोंबडा खायचा. आणि असं म्हणजे ज्या जनावराला नर जन्माला आले तेच तिनं खायचं असं होतं. आणि त्या अनुषंगाने ही कारवाई झालेली आहे. त्याचबरोबर साडेतीन महिन्याची जी गर्भवती महिला होती तिचं एका घरामध्ये छोट्या सोनोग्राफीच्या साहाय्यानं सोनोग्राफी केली आणि त्याच्यात तिला मुलगी आहे असं सांगितलं गेलं आणि ते सांगून ॲबॉर्शन करण्यासाठी साठ हजार रुपये त्यांनी आमच्याकडे मागणी केली होती. आणि आज या घरामध्ये गर्भपाताचं साहित्य मिळून आलेलं आहे, ते इन्स्ट्रुमेंट मिळून आलेले आहेत, गोळा मिळालेला आहेत आणि एकोणीस गोळ्यांच्यासाठी त्यांनी एक लाख रुपये, म्हणजे मुलगा होईल ह्या अनुषंगानं एकोणीस गोळ्या दिल्या होत्या. त्याच्यात नऊ कॅप्सूल होते आणि दहा आपल्या साध्या गोळ्या होत्या. तर त्या गोळ्यांची किंमत एक लाख सांगितली होती आणि मुलगा व्हायच्या आधी चाळीस टक्के रक्कम त्यांनी मागणी केली होती आणि नऊ महिन्यानंतर मुलगा झाल्यावर साठ हजार रुपये त्यांना द्यायची अशी ती होती. आणि.
दरम्यान पोलिसांनी सोनोग्राफी मशीन ताब्यात घेतली. सोनोग्राफी मशीन बरोबरच बाजूला हळदी कुंकू, लिंबू असे साहित्य आढळून आलं. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं असून पसार बोगस डॉक्टरचा शोध सुरू आहे.